घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये आपलं सगळ्याचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक मी मूल्यवान असे एक तोडगा सांगतोय. तुम्ही कुठं बाहेर गेला, डोंगरात, जंगलात, रानामाळात, शेतात गेल्यानंतर तुम्हाला नैसर्गिक कृतीने एखादा मेलेला कावळा जर दिसला, करंट लागून, वाहनाला धडकून, विहिरीत पडून, असे कसे जरी कावळा जर गावसाला तर ते कावळ्याला काय करायचं? तुम्हाला त्याचा उजव्या पायाचा पंजा म्हणजे एक नक्या असतात अशा, तर ते नक्या पाच नक्या बघायच्या. तर त्या नक्कीमधून एखादी नक्की कलरची असते या, एखाद्याला सोनेरी कलर असतो, एखादा थोडा हिरवट असतो, जरा कलर बदल असतो एखाद्या नक्कीचा. अगर नसला बी लई कलर बदल तरी त्याची एक एक नक्की काढून घ्यायची फक्त, म्हणजे बुडापासून एक नक्की काढून घ्यायची आणि घरी घेऊन यायचं. घरी घेऊन आल्यानंतर तुम्हाला ती नक्की एका सोनेरी तावीजमध्ये घालायची. त्याची विधिवत पूजा करून गुरुपुष्य नक्षत्र पौर्णिमे दिवशी तुम्हाला ती अंगावर धारण करायची. ती तावीज अंगावर तुम्ही धारण केला, तुम्ही कोर्ट कचेरीच्या कामाला जा, कुठल्या तारखेच्या कामाला जा, भांडण तंटा असेल त्याच्या कामाला फक्त तुम्ही जर ती तावीज गळ्यात घालून जर गेला, तुम्हाला ती मोर्चा तुमच्यातर्फे तुमच्या बाजूनं निकाल लागेल आणि गोष्ट तुमच्यासारखी होऊन जाईल. एवढा साधा आणि सोपा उपाय आहे. आपला दुसरा एक चॅनल आहे घरचा वैद्य मराठी, ह्या चॅनलला जाऊन तुम्ही बघून घ्या, त्याच्यावर प्रत्येक वनस्पतीची माहिती, वनस्पतीचे औषधी उपयोग सांगितले. त्या चॅनलवर चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ह्या चॅनलला पण लाईक सबस्क्राईब करा आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा. रामकृष्ण हरी माऊली.